गोपीचंद पडळकर आपल्या सोबत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. हातामध्ये बॅनर पोस्टर घेऊन तुम्ही पोहोचले. संतोष देशमुख हत्याकांड कशा पद्धतीने झालं ते संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं. संतोष देशमुख हत्याकांडाची जी प्रवृत्ती म्हणावी किंवा मारहाण म्हणावी,
हे बघा, संतोष देशमुख यांना ज्या पद्धतीनं निर्घृणपणे मारण्यात आलं, त्यांची हत्या करण्यात आली, तशाच प्रकारचा हा प्रकार जालना जिल्ह्यामध्ये भोकरदन तालुक्यामध्ये घडलाय. आता बघा, हे महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्हिडिओ बघा, व्हिडिओ बघण्याचं कुणी धाडस करणार नाही. ह्याच्यावरती वाच्यता का नाही झाली, ह्याच्यावरती चर्चा का नाही झाली, हे लोकांच्या समोर का नाही आलं? आणि म्हणून नाईलाज असतो, मी सत्ताधारी पार्टीतला आमदार असताना सुद्धा आम्हाला हातामध्ये बॅनर घ्यावे लागले, मीडियामध्ये पण याची चर्चा झाली नाही. हे सगळ्यात दुर्दैव आहे.
यात कोणत्या पक्षाच्या कार्यकर्त्यांचा नेत्याचा समावेश असा थेट आरोप वाटतो तुम्हाला?
हे बघा, ते नवनाथ दौंड आणि जो भागवत दौंड आहे हे उबाठाचे कार्यकर्ते आहेत, तालुक्याचे अध्यक्ष आहेत आणि त्यांची तिथं प्रचंड दादागिरी आहे. त्या गावामध्ये हा कैलास हा मेंढपाळाचा मुलगा आहे आणि ते रस्त्यातून पाईपलाईन काढत होते. तर ते म्हणले, अरे असं कशाला करताय तुम्ही दादागिरी, आम्हाला तू विचारणारा कोण? या गावात आमच्या विरोधात कुणी बोलत नाही, आमच्या विरोधात बोलायचं कुणाचं धाडस नाही, आणि मग तू कसं काय विचारतोय? आणि म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी त्यांनी बरोबर नियोजन केलं की हा महादेवाच्या मंदिरात दर्शनाला येणार. महादेवाच्या मंदिरात तुम्ही करताय? अरे या देशामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी हजारो मंदिरांचा जीर्णोद्धार केला, हे सगळे ज्योतिर्लिंगाचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवींनी केला आणि त्याच्या भक्ताला तुम्ही शिवरात्रीच्या दिवशी महादेवाच्या मंदिरामध्ये अशा सळईनं चटके देता, डाग देता, एवढे मोठा अन्याय सुरू आहे. या भटक्या विमुक्तावरती, भटक्या जमातीच्या वरती गावागावामध्ये अन्याय हे सुरू आहेत. आणि म्हणून राज्य सरकारकडे मी मागणी करणार आहे की अॅट्रॉसिटी सारखा एक कायदा या भटक्या विमुक्तांच्यासाठी, भटक्या जमातीसाठी, त्यांच्या संरक्षणासाठी राज्य सरकारनं लागू करावा.
नक्कीच पुढची भूमिका तुमची काय असणार आहे? हाऊसमध्ये सुद्धा हा मुद्दा उपस्थित करणार?
बघा, हाऊसमध्ये सुद्धा हा विषय मी घेणार आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांना आम्ही काल बोललो, मुख्यमंत्री महोदयांनी काल सूचना दिलेल्या आहेत की तात्काळ कारवाई करण्याच्या संदर्भातल्या. अरे परंतु धनगर समाजावरती सातत्यानं अन्याय होतोय. 5 मर्डर झालेत जालना जिल्ह्यामध्ये. हा लातूरच्या माऊली सोटचा मर्डर काय प्रेम प्रकरणातून मर्डर झाला, काय त्याचा चूक नव्हती, काय त्याचा दोष नव्हता, त्याचं त्या मुलीच्या घरी जाणं येणं होतं, त्या मुलीच्या घरच्यांचं जाणं येणं होतं, परंतु नंतर त्या मुलीच्या माध्यमातून त्याला बोलवून घेऊन 2.5 तास त्याला मारत होते, 2.5 तास मारले. पाणी मागितल्यानंतर लघुशंका केली त्याच्यात, पाणी मागितल्यानंतर, आणि 2.5 तासानंतर मारल्यानंतर सुद्धा त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ दिलं नव्हतं, दिलं नाही. त्याच्या आई वडिलाला घरी जाऊन मारलं आणि त्याला सांगितलं तुमच्या पोराला मारून टाकलंय. अरे काय पद्धत आहे, काय प्रकार आहे? आणि म्हणून सरकारकडे आमची मागणी आहे की या बाबतीमध्ये सरकारनं तात्काळ लक्ष द्यावं. हे जे प्रकरण भोकरदनचं आहे त्यामध्ये दोन्ही भाऊ आणि त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांच्यावरती मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी आणि राहिलेल्या सगळ्या आरोपींना अटक करावं. दोनच नावं कशी काय आली? इतके सगळे आरोपी तिथं आहेत, पकडणारे, धरणारे, ते सळाया गरम करणारे, त्यांची नावच नाहीत या सगळ्या FIR मध्ये. तर हे सगळं प्रकरण सिरियसली घ्यावं अशी मागणी आपल्या माध्यमातून सरकारकडे आहे.
एक राजकीय प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे. धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्यानंतर आता रोहित पवार यांनी सुद्धा टीका केलेली आहे. रोहित पवार म्हणतात की कुठेतरी पाठीशी घालण्याचं काम झालं, इतके दिवस लागले.
हे बघा, जे संतोष देशमुख सरपंचांची हत्या झालेली आहे हे अत्यंत चुकीचं कृत्य झालेलं आहे, निंदनीय कृत्य झालेलं आहे आणि त्यामुळं या विषयामध्ये जे जास्तीत जास्त कठोर शिक्षा ज्या लोकांचा त्यामध्ये सहभाग आहे त्या लोकांच्यावरती झाली पाहिजे, अशीच सर्वांचीच मागणी असली पाहिजे. मग ती सत्ताधाऱ्यांची पण तीच मागणी आहे आणि विरोधी पक्षाच्या लोकांची पण तीच मागणी आहे. राजकारण करण्याचा विषय हा संतोष देशमुखांची हत्या नाही.
पण कार्यकर्त्यांच्या जीवावर केलेलं राजकारण हे किती जीवावर बेतू शकतं किंवा पद जाईपर्यंत बेतू शकतं हे या मार्गातून सिद्ध होतं, कारण अजितदादांनी काल याबाबत विधान सुद्धा केलंय, कार्यकर्त्यांना सूचना केल्या आहेत, मंत्र्यांना सूचना.
बघा, नेत्यावरती कार्यकर्त्यांनी विश्वास टाकला, त्याचा गैरफायदा कार्यकर्त्यांनी किती घ्यायचा हे पण कार्यकर्त्यांनी ठरवलं पाहिजे. नेते पूर्ण वेळ कामात व्यस्त असतात, नेत्यांच्याकडे महाराष्ट्राची जबाबदारी, जे महाराष्ट्र लेवलला काम करतायत त्यांच्याकडे मोठी जबाबदारी असते आणि मग आपण विश्वासानं नेता जवळच्या व्यक्तीला सांगतो की तुम्ही हे काम करा, तुम्ही यांना न्याय द्या. त्याचा जर तुम्ही गैरफायदा घेऊन अन्याय करणार असाल तर नेता पण अडचणीत आणि तुम्ही पण अडचणीत.
आज छावा चित्रपट दाखवला जातोय सगळ्यांना, पण यावर देखील विरोधक आक्षेप घेत आहेत, म्हणतात की संभाजी महाराजांचा अपमान होतो, शिवाजी महाराजांचा जे अपमान करतात आणि जे भाजपचेच काही नेत्यांच्या अगदी जवळचे आहेत त्यांच्यावरती कारवाई होत नाही आणि छावा पिक्चर दाखवला जातोय.
त्यांना पण माझी विनंती आहे की छावा पिक्चर बघण्यासाठी तुम्ही या, ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारण करण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तो पिक्चर बघण्यासाठी या की जेणेकरून तुमच्या डोक्यामध्ये चांगला प्रकाश पडेल. प्रत्येक गोष्टीत राजकारण करायचं नाही हे पण तुम्हाला कळेल. आणि छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज यांनी काय पद्धतीनं अन्याय सहन केला परंतु आपला धर्म बदलला नाही, हे जरा आपल्या सगळ्यांना मार्गदर्शन होईल त्या माध्यमातून.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. कॅमेरा पर्सन योगेश गुरवचा, गिरीश गायकवाड, TV9 Marathi, Mumbai.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.